तुमसर व मोहाडी तालुक्यातील विकासाच्या कामाकरता आमदार राजू कारेमोरे यांच्या अनेक दिवसापासून केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या कार्यालयाशी पत्रव्यवहार सुरू होता. परंतु बावीस सप्टेंबरला रविवारला आमदार राजू कारेमोरे यांनी नितीनजी गडकरी यांच्याशी त्यांच्या नागपूर येथील निवासस्थानी जाऊन भेट घेतली व अनेक समस्याबाबत त्यांना लेखी निवेदन देऊन सविस्तर चर्चाही केली. या जाम ते खापा रोडवर पुलाचे काम व भंडारा ते बपेरा रोडची अत्यंत दयनीय स्थिती झालेली आहे, त्याला प्राथमिकता देऊन नवीन रस्ता तयार करण्याची मागणी केली. यावर नितीनजी गडकरी यांनी त्वरित भंडारा बपेरा मार्ग तयार करण्याचे आश्वासन दिल्याची माहिती आमदार राजू कारेमोरे यांनी दिली. तुमसर तालुक्यातील दावेझरी ते हरदुरी रस्त्याची अवस्था एकदमच खराब झालेली आहे. रस्त्यावर डांबरच उरलेला नाही. दावेझरी ते हरदुरी लहान मुलं मुली सायकलने शाळेत जातात, त्यांना सायकल चालवणे कठीण झालेले आहे. तर रात्रीला गावाकडे येणे म्हणजे तारेवरची कसरतच झाली आहे. त्वरित रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकांनी केलेली आहे.